हाय गाईस, कशा आहात? चला तर आज पाहूया काय बनवलं आहे. तर आज ना खूप सिम्पल रेसिपी आहे. म्हणजे तांदूळ एक कटोरी आणि सगळ्या मिक्स डाळ. आणि आता सगळ्या मिक्स डाळ तर सगळं म्हणजे जमा करावं लागतं सगळ्या डब्यातून. पण मी हे पाकिट ना डिमांडमधून घेतलं आहे अमरावतीच्या. आणि त्याच्यानंतर सिम्पल फोडणी जशी द्यायची तशी, म्हणजे आपण एकदम फिक्की फोडणी, जशी जिरं, हळद आणि मोहरीचा तडका लावून मिक्स डाळ आणि भात म्हणजे तांदूळ धुवून टाकून द्यायचे. आणि जसं आता एक एक कटोरी घेतला आहे, 1.5 कटोरी, तर याला कमीत कमी मी 1 ग्लास ते 1.5 ग्लास पाणी, जास्त पण कमी नाही, जेवढं जास्त पाणी राहणार ना तेवढं जास्त मिक्स डाळ एक म्हणजे एकदम चांगली चव येणार. आणि आता याला कमीत कमी 3 शिट्ट्या, 10 मिनटं कमी आणि मग गॅस बंद, असं वापरून घेऊ, असं करून घेऊ. आणि सोबत मग आता बघू शकता इथे मस्त शिट्ट्या चालू आहे आणि आवाज मी कमी केला कारण बाकीचा पण खूप आवाज होता. आणि बघू शकता अशी हे शिट्ट्या लावली की शिजून घेतली. आणि मग साईडला ते प्लेटमध्ये ना काढून थंड करून घेतली, ते रूम टेम्परेचरवर, जास्त काही नाही. आणि पत्तागोबी, फुलगोबी आणि शिमला मिरची एकदम बारीक चॉप केली. सगळे वेजीस जेवढं घरात होतं फ्रीजमधले ते छोले पण घेतले मी, मिरची, शेंगदाणे, वाटाणे सगळं कापून घेतलं मस्त, खडे मसाले आणि मिरची, लसणची पेस्ट, अद्रक नाही घेतली. आणि त्याच्यानंतर कुकर बघू शकता, आता हे थोडंसं उघडून याला मस्तपैकी थोडंसं रूम टेम्परेचर थंड करून घेऊया. आणि तुम्ही गंजात पण बनवू शकता. आता माझ्याकडे एवढं मोठं म्हणजे गंज आहे पण काढायचं खूप कंटाळा येत होता. ही कढईमध्ये मस्त बनून जाते एकदम. तर <clears throat> सगळ्यात आधी आपण काय करूया, खडे मसाले सगळे फ्राय करून घेऊया तेलामध्ये, जसे विलायची, मोठी विलायची, दालचिनी, अजून माझ्याने ना थोडंसं पाणी पडलं होतं त्याच्यात. आणि मग कांदा चांगल्याने ब्राऊन होऊ द्यायचा, कारण कांदा थोडा कच्चा कच्चा चांगला नाही वाटणार त्याच्यात म्हणून. आणि त्याच्यानंतर मिरची आणि तेजपत्ते सगळं भाजून घेतलं, मिरची. आणि आता मग सगळे आपण वेजेस टाकू. आणि मी ना हा मसाला याच्यातला खडे मसाले घेतले सगळे, कारण माझ्याकडे नव्हते, पण या डबीमध्ये सगळे खडे मसाले होते. आणि त्याच्यानंतर मग सगळं शिजून घेतल्यावर मग थोडे थोडे जसे भाजीपाला हवं तसे. आणि बघू शकता मी मिरची डबल टाकली कारण ती मिरची पडली होती खाली. तर आता याच्यात थोडंसं शिजून झालं की मग लसणची पेस्ट टाकायची. जर आधीच टाकलं तर लसण ना थोडंसं जळून जातं, मग ते जळलेल्या लसणाची पण काही टेस्ट मला आवडत नाही, तशी तुम्हाला पण नाही आवडणार. आणि मग आता याच्यात सगळे भाजीपाले जे पण कापून ठेवले होते, धुवून ठेवले होते, सांबार मी सांबार आधीच टाकला, तो पण मस्त शिजून जातो ते फ्राय याच्यात. आणि मग छोले आणि टमाटर सगळं मी एकत्रच टाकून दिलं. आणि त्याच्यानंतर मग मी पत्तागोबी, फुलगोबी, शिमला मिरची बारीक कापून घेतली होती. आणि ही ना एक बॉइल्ड केलं, म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं उकडलेली आहे ती, कारण पत्तागोबी आणि फुलगोबीतनं खूप कचरा असतो, तर ती थोडी उकडावीच लागते, तर उकडून मी चॉप केली आहे. तुम्ही पण एक बॉईल मिठाच्या पाण्यात दिलं आणि स्वच्छ धुतली की मग त्याला बारीक चॉप करू शकता.
आणि त्याच्यानंतर मीठ टाकून मी सगळं शिजू दिलं. कमीत कमी मी 15 मिनटं भाजीपाला शिजू दिला हा सगळ्या याच्यातला भाजी. आणि 2 मिनटं मी असं वाफ दिली, म्हणजे थोडंसं असं. मग त्याच्यानंतर ते बघू शकता आपोआप पाणी सुटते भाजीला टमाटरमुळे. मग चटणी, हळद आणि थोडंसं धना पावडर, काळा मसाला. आणि काळा मसाल्यात काय काय असतात तर हे तर माहिती नाही, फक्त काळा मसाला त्याचं नावच आहे. आणि मग थोडंसं फुल गॅस करून मी त्याच्यात अर्धा कपहून जास्त अर्धा ग्लास पाणी टाकलं, कारण आपल्याला भाज्या पण सगळ्या शिजवून घ्यायच्या आहे, कारण भात आपण आधीच शिजवला. तर मस्तपैकी पाणी टाकून घेतलं याच्यात. आणि आता हे पण खूप वेळ शिजू देऊ आपण, तर तेल सुटत नाही तेव्हापर्यंत. आणि फुल गॅसवरच केलं मी सगळं काम, तुम्ही बघू शकता, कारण खूप तरी वेळ झाला होता स्वयंपाकासाठी. आणि बघू शकता हे. आणि जर तुम्हाला म्हणजे घरात फिक्कं पण लेकरं खातात तर तुम्ही हे फिक्की खिचडी पण काढू शकता, ती पण खूप चांगली लागते. मी काढली थोडीशी फिक्की पण काढली आणि ही तिखट. आणि आता ही शिजू द्यासाठी याला सगळं आधी मिक्स करून घेऊया चांगल्याने. मिक्स करायला थोडा वेळ लागतो तरी मी केलं. आणि पाणी टाकू टाकू मिक्स करायचं, कारण चांगल्याने आणि चांगल्याने मिक्स केलं की मग सगळे मसाले भाताला चांगले मिक्स होतात. आणि याला 10 मिनटं आता शिजू देऊया, जास्त नाही. आणि याच्यावरनं तुम्ही तुपाचा तडका पण देऊ शकता किंवा वरतून तूप घेऊन पण खाऊ शकता खूप. आणि आम्ही ना तडका साईडमध्ये बनवला होता तुपाचा आणि राईच्या मिरचीचा खुड्या, आणि साईडमधून वरतून घेऊन घेतलं होतं. तुम्हाला कसं घ्यायचं आहे तुमच्यावर डिपेंड करतं. आणि आवडतं तर नक्कीच लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब पण.